आपल्या माय मराठीविषयी अर्थात मराठी भाषेविषयी अत्यंत सकारात्मक गोष्ट घडली, ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. जेव्हा भाषेला अभिजात भाषा असा दर्जा मिळतो तेव्हा त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असतो, तो म्हणजे भाषा ही प्राचीन असावी. याविषयी वाचताना सर्वप्रथम ज्ञानेश्वर माऊली आठवतात, त्यांच्या ज्ञानेश्वरीमधील ओव्या आठवतात आणि त्यांनी केलेलं मराठी भाषेविषयीचं वर्णन आपल्याला तृप्त करतं. आत्ता आपण ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये मराठी भाषेविषयी केलेलं वर्णन जाणून घेणार आहोत, ज्या मराठी भाषेला आत्ता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. यामध्ये असा प्रयत्न राहील की मराठी सोडून इतर कुठल्या भाषेतला शब्द वापरला जाणार नाही, तरी तसं झाल्यास आपण तो शब्द माझ्या निदर्शनास आणून द्यावा. सुरू करूया. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. माझ्या या मराठी भाषेचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. खरं पाहायला गेलं तर अमृताची तुलना केवळ अमृताशीच होऊ शकते. मात्र माऊली म्हणतात अमृताच्या गोडव्यापेक्षाही माझी मराठी भाषा गोड आहे, म्हणून त्यांनी म्हटलंय की अमृतातेही पैजा जिंके. ही भाषा अभिजात होण्यामागे ज्ञानेश्वर माऊलींचा खरंच केवढा मोठा वाटा आहे. तत्कालीन माणसांना गीता अगदी सोप्या शब्दात कळावी म्हणून मूळ संस्कृतात असणारी गीता माऊलींनी सुलभ पद्धतीत ज्ञानेश्वरीच्या रूपात सांगितली. मराठी भाषेचं वर्णन केवळ या ओवीमध्ये संपत नाही. ही भाषा जाणून घेण्यासाठी आपल्या सर्व इंद्रियांमध्ये कशी भांडणं लागतात याविषयी माऊली पुढे म्हणतात, ऐका रसाळपणाची या लोभा की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. मराठी वाणी इतकी रसाळ आहे की आपली जी श्रवणेंद्रिय आहेत त्यांनाच जिभा फुटतील. इंद्रियांमध्ये मराठी भाषेवरूनच जणू स्पर्धा लागली आहे. या भाषेचा आस्वाद घेण्यासाठी इंद्रियांमध्ये वाद होत आहेत. सहजे शब्दू तरी विशो श्रवणाचा, तरी रसना म्हणे हा रसू आमचा, घ्राणासी भावो जाय परिमळाचा हा तोची होईल. खरं पाहायला गेलं तर शब्द हा श्रवणाचा विषय, मात्र जिव्हा अर्थात जीभ म्हणते की हा आमच्या चवीचा विषय आहे. या भाषेचा परिमळ अर्थात सुगंध इतका निराळा आहे की घ्राणेंद्रियांना म्हणजेच जिथून आपण श्वास घेतो त्या नाकाला असं वाटतं की हा आमच्या सुगंधाचा विषय आहे. नवल बोलतीये रेखेची वाहणी, देखता डोळ्याही पुरो लागे धणी, ते म्हणती उघडली खाणी रूपाची हो. यामध्ये माऊली म्हणतात की आपली भाषा इतकी छान दिसते की या मराठीकडे बघताना आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं. आपले नेत्र असं म्हणतात की मराठी भाषा म्हणजे रूपाची खाण आहे. इतकं सौंदर्य माऊलींना या मराठीमध्ये दिसतं. जेथ संपूर्ण पद उभारे तेथ मनची धावे बाहिरे, बोलू भुजाही आविष्कारे आलिंगावया. मराठी भाषेतील शब्द प्रकट झाला की मन त्याची भेट घ्यायला धावतं. मनाला तो शब्द इतका भावतो की त्याला आलिंगन देण्याची इच्छा मनाला होते. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परितो सरिसेपणेची बुझावी, जैसा एकला जग चेववी सहस्र करू. अशी ही इंद्रिय एकमेकांमध्ये अत्यंत गोंडस भांडण करतायत. पण हा प्रश्न सुद्धा ज्यांच्यामुळे भांडण होत आहे ती मराठी भाषाच सोडवते. कशी? तर ज्याप्रमाणे केवळ एकटा सूर्य अवघ्या जगाला जागा करतो, प्रकाशमान करतो, हा एकटा सूर्य सर्वांची गरज भागवतो, तशी ही मराठी भाषा सर्व इंद्रियांचे लाड पुरवेल हा विश्वास माऊलींना वाटतो. तुम्हाला काय वाटतं?